लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहान बाबाचा चाले कायदा, लहान बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
की वरतून पडताना त्यांना एक दाखवला होता चमत्कार.
असं काय?
की आता मी पडून राहिलो, बॅलन्स सुटून गेला होता, घराचं काम करत होते ते.
बरं, बरं.
तर खिडकी पडली होती ते.
खिडकी पडली होती.
हां,
असं.
वरची खिडकी पडली होती तेव्हा.
बरं.
असं हां. परंतु कसं आहे, त्यावेळेस ना
ते नेहमीच म्हणायचे.
हो.
माझ्या जी घरची परिस्थिती होती फारच वीक होती.
हो. असं काय?
आणि म्हणजे जसं हातावर अन्न आणि पानावर खाणं, ती परिस्थिती माझ्या घरची होती.
हं, हं. हं.
कमवणारा एक होता आणि पोट भरणारे कमीत कमी 10 ते 12 लोक होते त्या काळात माझ्या घरात.
असं काय?
अशी परिस्थिती होती.
हो.
तर अशा परिस्थितीत माझ्या वडिलांनी एकच म्हटलं बाबाला, तुम्ही ना मला तर बोलावून घेतलं आत्मा,
हो. हो.
आता माझ्या घराचे का होईल?
हं.
त्यांनी काय म्हटलं, तुम्ही मला तर बोलावून घेतलं, आता माझ्या घराचं काय होईल बाबा, तुम्ही काहीतरी सांभाळ करा.
हं.
तर आमचा व्यवसाय म्हणजे रॉकेलचा व्यवसाय होता आणि लायसन जे असते व्यक्ती मृत झाल्यानंतर ते लायसन प्रोसेस पूर्ण करायसाठी कमीत कमी 1 ते 1.5 वर्षाचा काळ लागतो दुसऱ्याच्या नावानं लायसन करायसाठी.
बरं. हं. बरं.
आणि परिस्थिती गरीब असल्यामुळं पैसे आम्ही कलेक्टरपर्यंत देऊ शकत नव्हतो.
हं.
परंतु अशा परिस्थितीत का करायचं उदरनिर्वाह म्हणून तोपर्यंत आम्ही चिंतेतच बसलो होतो.
हं. हो. बरं.
परंतु जसं मला वाटते 12वा किंवा 13वा दिवस असेल दादाचा, लाल दिव्याची गाडी झेंड्यापाशी येऊन थांबली.
हं. असं काय?
आणि जसं मी टकलं वगैरे केलं होतं, त्यांनी मलाच विचारलं, गावंडेचं घर कोणतं आहे म्हणे.
हो. बरं.
म्हटलं कोण आपण? मला घरी घेऊन चाल म्हणे, तू गावंडे ना म्हणे. म्हटलं हो. मी घरी घेऊन आलो त्यांना.
हां.
आणि मग त्यांनी मलाच विचारलं की हे रॉकेलचे जे लायसन तुमच्या घरा उदरनिर्वाहाचे जे साधन आहे रॉकेलचे लायसन, हे मी कोणाच्या नावानं करायचं ते मला आधी सांगा.
हं. हं.
तर त्या टायमावर बहीण भावंड सगळे होतेच.
हो.
एक बहीण जबलपूरला दिली होती, दादा मरण पावले त्याच्यामुळे ती इथेच होती.
बरं. हं.
एक बहीण बैतूलला दिली होती, ती पण नागपूरलाच होती. आणि तिसरी बहीण जी सर्वात मोठी होती ती नागपूरलाच होती.
हं.
आणि दोघं भाऊ असे पाच बहीण भावंड आम्ही. तर सगळे इथं परिवार आमचा पूर्ण इथेच होता. तर सगळ्या पाचही जणांना विचारलं की लायसन कोणाच्या नावानं करायचं ते मला सांगा.
हं.
परंतु मला एक त्यावेळेस विचार पडला की मी एक ॲप्लिकेशनही नाही दिली की माझ्या नावानं लायसन करा या माझ्या भावाच्या नावानं लायसन करा या आमच्या नावानं लायसन करा.
हो. आणि ती गाडी आली कशी?
तर ते लाल दिव्याची गाडी आली कशी?
हं.
जे काम 1-1.5 वर्ष व्हायचं होतं हे आले कसे?
हं.
मी त्यांना प्रश्न केला कलेक्टर साहेब, त्या टायमात चौधरी साहेब होते कलेक्टर साहेब.
बरं.
मी त्यांना विचारलं, ते तू प्रश्न करायचे नाही म्हणे मला म्हणे.
हं.
म्हटलं साहेब सांगा तर का असं का झालं?
हं.
तुझे बाबा जे आहे म्हणे खूप मोठी शक्ती होते म्हणे, ते आले आणि मला पाठवणारी कोणती तरी वेगळी शक्ती त्यांनी मला पाठवलं नाही ते. आणि त्यांनी पूर्ण डॉक्युमेंट बनवून घेतले, डेथ सर्टिफिकेट वगैरे त्यांनी बनवून घेतले आणि 15 दिवसाच्या आतमध्ये प्रोसेस त्यांनी पूर्ण पूर्ण केले आणि लायसन म्हणून माझ्या हातात दिलं. म्हणजे ते बाबांनी त्यांना सांगितलं का चार उदरनिर्वाहाचे त्यांच्या करता येतील, त्यांनी उपाशी नाही राहिले पाहिजे.
हो. हो, तर बरोबर आहे.
म्हणजे त्यांनी मेल्यानंतरसुद्धा त्यांनी या घराची सोय केलेली आमच्यावाल्या, इतकी शक्ती ते आहे.
सोय केली. हो. तर तुम्ही आता इथे समर्थ लहानुजी बाबांचं एक मंदिर आहे तुमच्या घरी, तर या माध्यमातून तुम्ही बाबाजीचे कोणते कोणते उत्सव संपन्न करता इथे?
सर्वात मोठा उत्सव आमच्याकडे महाशिवरात्रीचा होतो.
असं.
बाबाचा जन्म महाशिवरात्रीला झाला, तो म्हणतो जन्मोत्सव तो आम्ही म्हणतो आणि सर्वात मोठा उत्सव तो असतो.
जन्मोत्सव करता तुम्ही? असं काय? असं काय?
आणि कार्तिक महिन्यात जसं काकड आरती महिनाभर आम्ही करतोच इथे, कमीत कमी 8 ते 10 लोक रोज सकाळी असतात इथे.
हो काय? असं काय?
पण 5:30ला आरती सुरू होते आणि 6:30पर्यंत आम्ही काकड आरती करतो इथे.
हो. असं काय?
आणि छोटे मोठे उत्सव जसे असले कोणी येऊन आपले इथे परिवारातले ते करतच असतात.
हं.
परंतु सर्वात मोठा जो उत्सव असतो आमच्याकडे तो महाशिवरात्रीचा उत्सव म्हणजे इथे
हो.
महारुद्राभिषेक.
कमीत कमी
महारुद्राभिषेक.
महारुद्राभिषेक आम्ही 15 वर्षे इथे महारुद्राभिषेक केला महाशिवरात्रीमध्ये.
असं. हो काय?
तो उत्सव म्हणजे रात्री आम्ही जो 9 वाजता जो रुद्राभिषेक करायचे तर सकाळी 5 वाजता आरती व्हायची.
हो. बापरे!
3 प्रहर तो महारुद्राभिषेक व्हायचा आमच्याकडे.
अच्छा.
तो 13 ते 14 वर्ष आम्ही कंटिन्यू केला तो
चार प्रकार.
असं काय?
कार्यक्रम.
बरं.
बस ना आतमध्ये येतो.
असं काय?
तर असं. आणि मग त्यानंतर मग जसं दुसऱ्या दिवशी मग आमच्या इकडे महारुद्राभिषेकचा कार्यक्रम आटोपला की दुसऱ्या दिवशी सत्यनारायणची कथा आणि मग पालखी शोभायात्रा निघायची आमच्याकडून.
हं. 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 असं.
पालखीमध्ये कमीत कमी 200-300 लोक राहायचे, राहायचे नाही राहतातच, अजूनही सुरूच आहे तो उत्सव आमच्याकडे, सुरूच आहे तो.
हो. हो. अजून सुरूच आहे उत्सव. अच्छा.
आणि ती शोभायात्रा आम्ही गुरुदेव सेवा मंडळामध्ये घेऊन जातो, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या आश्रम इथे गुरुदेव सेवा मंडळ, आमची पालखी तिथे जाते.
हो. ते शुक्रवारीला जे आहे ते शुक्रवारी तलावाच्या बाजूला?
हां, शुक्रवार तलावाच्या बाजूला तिथे ते आहे, आमची पालखी तिथे शोभायात्रा घेऊन जातो.
अच्छा. हं.
आणि कमीत कमी एक म्हणजे घोडाबग्गी आणि जसे ढोलताशा पथक, बँड आणि जसे भगवे कपडे घालून मुलं वगैरे टोप्या गिप्या घालून अशा प्रकारचा तो खूप एक पालखी मोठ्या प्रमाणात आम्ही.
हं. हो. असं. प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्सव करतात.
आणि मग रात्री जसं आरती वगैरे
भजन मंडळ.
असं.
भजन मंडळ, त्यानंतर गोपालकाला
भजन मंडळी वगैरे राहते.
हो.
आणि त्यानंतर महाप्रसाद, असं 2000 लोकांचा महाप्रसाद असतो.
शिवरात्रीला. जन्मोत्सव.
शिवरात्री दुसऱ्या
शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी जन्मोत्सवाला.
हो, जन्मोत्सवाला दुसऱ्या दिवशी.
हां,
दुसऱ्या दिवशी महाप्रसाद.
असं, असं.
महाप्रसाद असतो आमच्याकडे.
म्हणजे तुमचे जे तुमच्या धर्मपत्नी आहेत काय?
हां,
हं.
तुमचं नाव सांगा.
शारदा मनोहर गावंडे.
तर तुमचे जे सासरेबुवा आहेत त्यांनी जो पायंडा लावून दिला, तर तो तुम्ही पुढे जोपासत आहात.
हां, नक्की.
हो.
त्यांच्या आशीर्वादाने आम्ही इतकं समोर गेलेलो आहोत.
हो.
तर आमचं हे जोपर्यंत आमचं जीवन संपत नाही तोपर्यंत आम्ही हे सगळं उत्सव करत राहू.
हो.
आणि जेव्हा मी नवीन होती, नवीन लग्न होऊन आलेली होती, तेव्हा माझे सासरे माझ्या स्वप्नामध्ये आले.
हो. हं. हं.
तर मग मला सगळ्यांनी सांगितलं की तुझे सासरे आले आहेस. तर मी अशी दर्शनाला गेली. तर म्हणते, मी म्हटलं तुम्ही माझे सासरे आहे का?
हो.
मी त्यांना बघितलं नव्हतं, माझ्या लग्नाच्या अगोदरच ते गेलेले होते.
बरं. हो.
तर मग मला म्हणते, नाही मी तुझे सासरे नाही, मी तुला हे सांगायला आलो की तुझे सासरे माझ्याजवळ आहे.
हं.
तर ते मला ते दर्शन दिलं त्यांनी.
असं. बाबाजी.
म्हणजे ते बाबांच्या रूपात आलेले होते.
हो, हो, लहानुजी महाराज.
हां, लहानुजी महाराजांच्या रूपात आलेले होते.
हो.
आणि त्यांनी मला ते सांगितलं की तुझे सासरे माझ्या जवळ आहे.
हं.
त्यानंतर म्हणजे माझं छोट्यातलं छोटं दुःख असो, सुख असो, मी सगळं त्यांना सांगते, ते सगळं पार पाडतात माझं.
बरोबर.
आमच्या परिवाराला त्यांचा आशीर्वादच आहे.
तर तुम्ही टाकरखेडला वगैरे येत नाही का मग?
आमची पौर्णिमेची वारी असते दर महिन्याची.
हो. दर महिन्याला येता का तुम्ही तिथे?
दर महिन्याला.
अच्छा. असं का. दर महिना तुमचा पौर्णिमा चुकत नाही.
पौर्णिमा चुकत नाही.
असं का. तर आपल्यासोबत की नाही आपले तुमच्या ज्या गणेशपेठला पूर्वी राहायचे फ्लॅटमध्ये, अजूनही त्यांचा फ्लॅट आहे. आपल्यासोबत आज फटिंग साहेब आहेत.
जय गुरु.
तर लहान भक्त आहे. तर यांनी या स्थळाचा शोध लावला. एक नीरज धटुंडे म्हणून जे लहानुजी स्टील आहे त्यांना ते निदर्शनात आलं साहेबांच्या, फटिंग साहेबांच्या. तर हे नाव कसं टाकलं बा तुम्ही दुकानाचं नाव? तर त्यांनी सांगितलं का आमचे जे मामा आहे बा त्यांच्या घरी मंदिर आहे.
लहान.
मग आम्ही 1-1.5 वर्षाच्या आधी जे खंडोबा मंदिर आहे की नाही इथे गणेशपेठचं, तिथे बाबाजींचा निवास झाला आहे, पोथीमध्ये उल्लेख आहे लहानुजी
हं.
उल्लेख आहे, बरोबर, खंडोबा.
लीलामृत. तर आम्हाला थोडंसं उत्सुकता होतीच का ते ठिकाण आपण पाहिलं पाहिजे बा. तर साहेबांनी आम्ही ते बघण्याकरता गेलो तर त्यावेळेस तुमची आम्हाला आठवण आली. आम्ही विचारणा केली पण योग नव्हता, तुम्ही बाहेरगावी गेलेले होते. परंतु आज योगायोगानं एक लहानुजी स्वानुभवातून फुललेले शब्दपुष्प नावाचं एक ग्रंथरूपी पुस्तक निर्माण कार्य करण्याचा एक मानस आहे. तर त्याकरता फटिंग साहेब आणि आम्ही इथले जे काही प्रिंटिंग प्रेसेस आहेत त्यांच्याकडून रेट काढण्याकरता आज फिरत आहोत, त्याच्यासाठी आलो मी आज तिकडून. तर आज त्यांनाच स्मरण झालं साहेबांना की तुम्हाला तो गावंडेचा नंबर दिला होता, शोधा, फोन लावू. असं करता करता आम्ही फोन लावला धटुंडेजीला, तर ते म्हणे तुमचा नंबर पाठवतो. मग साहेबांनी सरळ सरळ म्हटलं आता घरी जाण्याच्या ऐवजी आपण म्हणे त्यांच्याच घराकडे जाऊ म्हणे.
अच्छा.
त्यांनी फोन काही आम्हाला पाठवला नाही.
तर कामाच्या व्यस्ततेमुळं कदाचित दुर्लक्ष झालं असावं, परंतु बाबाजीची आज खऱ्या रूपानं मर्जी होती. आणि आम्ही मूर्ती पाहिल्याबरोबर साहेब आणि आम्ही ही जी मूर्ती पाहिल्याबरोबर अतिशय प्रसन्न मुद्रा अशी मूर्तीची आहे आणि असं ग्लॉसी आहे, चमक आहे या मूर्तीमध्ये, विशेष आकर्षण आहे, प्रसन्न वाटते. म्हणूनच आम्ही इथंच बसलो आणि तुम्हाला सुद्धा इथे बसवलं. तर लहानुजी स्वानुभव या चॅनलवरती आपण मुलाखत दिली. यूट्यूबचं एक चॅनल आहे. गेल्या 2.5 वर्षापासून आपण लहानुजी बाबांचे ज्या ज्या व्यक्तींना अनुभव आहेत, अनुभव साक्षात्कार घडले आहेत, त्यांचे अनुभव कलेक्ट करतो आणि यूट्यूबवरती त्याचं दररोज एक एपिसोड असं सादरीकरण करतो. तर याचा उद्देश हाच आहे की अनेक भक्तांपर्यंत लहानुजी बाबांची महिमा, काय अधिकार होता बाबाजीचा, हा पोहोचला पाहिजे आणि जास्तीत जास्त भक्त लहानुजी बाबाच्या भक्ती मार्गात लागले पाहिजे बा, हा एकमेव उद्देश घेऊन या चॅनलची निर्मिती करण्यात आली. आज तुम्ही जे काही तुमच्या वडिलाचे जो जलसमाधीचा प्रत्यक्ष अनुभव तुम्ही अनुभवलेला आहे तो सांगितला आणि इथे जे काही उत्सव तुम्ही साजरे करता, संपन्न करता, संपूर्ण परिवार तुमचा
असे दिसायचे त्यांना आपण नाव घेतलं ना त्यांचं, तर लहानपणी आम्हाला असे दिसायचे.
असं
असे उभे राहताना आम्ही साक्षात बघितलं आणि म्हणायचे, मग आम्ही माझ्या वडिलांना सांगायचे की दादा बाबा आज दिसले मला, तर बेटा चल, अशीच पटकन तयारी करून घ्यायचे. बेटा चलायचं मग आपल्याला, तुला दिसले ना चल.
हो,
म्हणजे ते काहीच नाही बघायचे की आपल्याला धंदा करायचा आहे की काही करायचं आहे, आपलं कसं होईल काय होईल.
टाकरखेडला, हां बरोबर,
पटकन मला म्हणायचे की चल बेटा आपल्याला टाकरखेडला चलायचं आहे.
अच्छा. म्हणजे तुमच्या कुटुंबाचा जे श्रद्धा, भक्ती आणि विश्वास म्हणून तो अतिशय दृढ आहे आणि अजूनही आहे बाबाजीवरती.
मग आम्ही तसंच जायचं. हं.
तर तुम्ही जे काय हो बरोबर,
भरपूर अनुभव आहे, काहीच नाही सांगितले, भरपूर अनुभव आहे यांचे. कारण की आमच्या इथे रॉकेलचा धंदा होता, तर इतके मोठे इथे कोणते जाधव म्हणून इन्स्पेक्टर आले होते.
हो
माझ्या वडिलांना एवढा मोठा पर्चाच लिहिला होता त्यांनी, म्हणजे पकडायसाठी काहीतरी झालं होतं, तर त्याच्याकरता आले होते.
असं, बरं,
तर ते काय झालं, त्यांना दादांनी वरती पाठवलं, त्यांनी दादांना वरती पाठवलं. एवढा मोठा लिहिलेला पर्चा त्यांनी खाली गेल्याबरोबर कसा फाडून टाकला माहिती नाही, कोणता चमत्कार झाला माहिती नाही बाबांचा त्यांच्यावर.
असं काय, हो हो, तो साक्षात्कारच आहे, अनुभव साक्षात्कार.
हां, कोणता ते नाही माहिती, पण त्यांनी पर्चाच फाडून दिला. त्यावेळची घटना सांगते तेव्हा.
बाबाजी अशी एक विभूती आहे की विरोधकाच्या सुद्धा बुद्धीत जाऊन त्याची कशी बुद्धी पलटवायची हे अजूनही बाबाजी काम करत असतात.
हां. हं. हां, हां, तेच समजा.
<laughs>
ते बघा बाबांचे भक्त ते आले आहे.
हो, मांजरे.
मांजरे भाऊ आहे.
तर आज तुम्ही जे काही अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.